Future Information Tech YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आपण पीक विमा कशा पद्धतीने भरायचा आहे दोन हजार पंचवीस. तर खरीप पीक विमा आता फॉर्म भरणे आता सुरू झालेले आहे. फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्ही इथे बघू शकता जे की तुम्हाला महाराष्ट्र दोन हजार पंचवीस खरीप प्रधानमंत्री फसल विमा योजना पहिल्याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला सबमिटचं ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपण पीक विमा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस येईल. तर आपल्याला नवीन फॉर्म भरायचा आहे, तर अप्लिकेशन फॉर्म या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर आपण अप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर आता सर्वप्रथम आपल्याला बँक डिटेल्स येईल. तर इथं आता search bank by I F S C code, म्हणजे जर तुमच्याकडे I F C code नसेल तर तुम्ही याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा I F C code शोधू शकता. तर ते मला तुमचा जो काही जिल्हा आहे, डिस्ट्रिक्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर तुमच्या जिल्ह्यांमधले जेवढा काही बँकेचे नावे असतील जे काही ॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर इथं तुम्हाला डेमोसाठी एखादा आपण सिलेक्ट करून घेऊ. तर जेवढ्या काही ब्रँचेस आहे तुमच्या एरियामध्ये ते तुम्हाला इथे दिसेल. तुमची जे काही जवळची ब्रँच आहे, तुमच्याकडे बा बँकेचं पासबुक आहे ते टाकून दोनदा अकाउंट नंबर टाकून चेक बँक डिटेल्स अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही दुसरा जिल्हा सिलेक्ट करून सुद्धा चेक करू शकता की कोणती बँक आहे. तर इथं तुम्हाला जर तुमच्याकडे I F C code असेल तर सर्वांकडे I F C code असतोच. तर इथं येसवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. येसवरती क्लिक केल्यानंतर I F C code टाका, व्हेरीफाय करा. संपूर्ण डिटेल्स इथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल, कोणती बँक आहे, त्याचप्रमाणे इथं बँकेचे नाव, ब्रँच इथं सर्व टोटल येऊन जाईल. फक्त तुम्हाला दोनदा अकाउंट नंबर टाकायचा आहे, चेक बँक डिटेल्स अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर मी I F C code टाकून व्हेरीफाय करणार आहे. तर इथं संपूर्ण डिटेल्स ॲटोमॅटिकली फिल करून आलेली आहे. तर मी आता माझा जो काही अकाउंट नंबर आहे ते अकाउंट नंबर टाकून चेक बँक डिटेल्स अँड कंटिन्यूवरती क्लिक करणार आहे. अकाउंट नंबरसुद्धा टाकलेला आहे. या ऑप्शनवरती जसं मी क्लिक करेल तर इथं माझी संपूर्ण डिटेल्स येऊन जाईल, जे की मी मागच्या वेळेस पीक विमा भरला होता त्यामुळे माझी संपूर्ण डिटेल्स इथं आलेली आहे. त्यानंतर इथं चेकबॉक्सवरती तुम्हाला राईट क्लिक करायचं आहे. तर आता सर्वप्रथम तुम्हाला इथं आधार व्हेरीफाय करायचं आहे. तर आधारवरचं जसेच्या तसं नाव तुम्हाला इथं आहे की नाही ते चेक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तिथं राईटचं चिन्ह येईल. त्यानंतर खाली जे आपल्याला दुसरं नंबरचं जे काय आहे त्यामध्ये मोबाईल नंबर, ते तुमचा मोबाईल नंबर चुकीचा असेल तर चेंज करायचा आहे तिथून. त्यानंतर जे की तुम्हाला त्या व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं येईल. तर इथं तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे, पुन्हा व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती जसं मी जसे क्लिक कराल, जे की तुम्ही मोबाईल नंबर तिथे टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल, ते ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचं आहे. Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आता आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे.
तर इथून आपली स्टेप इथं कंप्लीट झालेली आहे. सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपली जी काही जिथे शेती आहे तिथलची माहिती भरायची आहे. जर तुम्ही वाशिमला राहत असेल व तुमची जमीन यवतमाळला आहे तर तिथलची जे काही सातबाऱ्यानुसार इथं माहिती भरायची आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, त्यानंतर तुमचं सर्कल कोणतं आहे ते टाकायचं आहे. सर्कल टाकल्यानंतर इथं ग्रामपंचायत सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं विलेज विलेज सिलेक्ट करायचं आहे. तर इथून मी जो हा व्हिडिओ आहे डेमोसाठी बनवलेला आहे, तुम्ही तुमची माहिती व्यवस्थितरित्या फिल करायची आहे. त्यानंतर इथं मिक्स क्रॉपिंग या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं नाही, हे मॅन्डेटरी वगैरे काही नाही, हे सोडून दिलं तरी चालेल ऑप्शन. तर मिक्स क्रॉपिंग करू नका, कोणीच यावरती क्लिक करायचं नाही. त्यानंतर इथं क्रॉपमध्ये तुम्हाला सोयाबीन टाकायचं आहे, कापूस टाकायचं आहे, ते तुम्हाला ते सिलेक्ट करा. तूर टाकायची आहे, जे काही टाकायचं असेल ते क्षेत्र तुम्हाला जे काही पीक टाकायचं असेल ते पीक सिलेक्ट करा. त्यानंतर इथं तुमचं संपूर्ण डिटेल्स इथं येऊन जाईल, कोणता सर्वे नंबर आहे, गट क्रमांक, किती क्षेत्र आहे ते तुम्हाला सर्व दिसेल. त्यानंतर कोणाच्या नावानं आहे ते तुम्हाला डिटेल्स येऊन जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला कोणत्या तारखेला तुम्ही लागवड केलेली आहे ते तारीख इथं तुम्हाला टाकायची आहे. डेमोसाठी मी एखादी डेट इथं सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर आता तुम्हाला सर्वे नंबर टाका. सर्वे नंबर टाकल्यानंतर इथं खाते क्रमांक टाका, व्हेरीफाय करा. जेवढं काही क्षेत्र तुम्हाला टाकायचं असेल सोयाबीन तेवढं क्षेत्र टाका. Add crop survey number for insurance त्यावरती ॲड करा. तर इथं खाली ते इथं येऊन जाईल. तर मी डेमोसाठी दाखवत आहे तुम्हाला इथं टाकून, मी माझा सर्वे नंबर टाकून घेत आहे. तर सर्वे नंबर इथं टाकून घ्या, पुन्हा खाते क्रमांक टाका. व्हेरीफायवरती मी जसं क्लिक करेल तर कोणाच्या नावाने जमीन आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. या सर्व डिटेल्सवरती चेकबॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. चेकबॉक्सवरती क्लिक करा, सबमिटवरती क्लिक करा. इथं क्षेत्र टाका जेवढं की तुम्हाला सोयाबीन टाकायचं आहे. ॲड क्रॉप डिटेल्स अँड सर्व यावरती ॲड केल्यानंतर खाली इथं संपूर्ण दाखवेल किती पिकासाठी किती रुपये तुम्हाला भरावे लागणार. त्याचप्रमाणे मी इथं का आता सोयाबीन घेतला होता, आता कापूस सिलेक्ट करेल. त्यानंतर त्याचप्रमाणे डेट सिलेक्ट करायची आहे तुम्हाला. त्यानंतर पुन्हा सर्वे नंबर, खाते क्रमांक टाकायचा आहे, पुन्हा व्हेरीफाय करायचे, तेच प्रोसेस करायचे जेवढे की तुम्हाला पिकं त्यामध्ये ॲड करायचे आहे. तर इथं ओके करा, सबमिटवरती क्लिक करा. पुन्हा क्षेत्र जेवढं काही उरलेलं असेल तेवढं क्षेत्र क्लिक करा, त्यानंतर ॲड करा. त्यानंतर तुमच्या कोणत्या पिकासाठी किती रुपये तुम्हाला भरावं लागेल ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवेल. त्यानंतर आपण आता थोडं खाली येऊया. तर आता आपल्याला जे काही डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे तर यामध्ये जे काही तुमचं बँकेचं पासबुक ओरिजिनल तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे. मागच्या वेळेस बरेच जणांचे फॉर्म इथं रिटर्न आले होते, तर इथं तुम्हाला तुमचं बँकेचं पासबुक अपलोड करायचं आहे. तर डेमोसाठी इथून तुम्हाला दाखवतो एक अपलोड करून. तर इथं आल्यानंतर अशा प्रकारचं व्ह्यू पासबुकवर दिसेल. अपलोडवरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला सातबारा अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला शोविंग सर्टिफिकेट म्हणजे तुमचा पीक पेरा इथं तुम्हाला अपलोड करायचा आहे. पीक पेरा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. त्यानंतर सामायिकचं इथं अपलोड करायचं आहे. जर सामायिकचं नसेल किंवा भाडेतत्वावर केलेलं असेल तर ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. जी ई ओ टॅकिंग फोटो तुम्हाला अपलोड अपलोड करण्याची आवश्यकता नाही, जे की तुम्हाला खाली इथं डॉक्युमेंट्स दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं फार्मर I D इथं लागलेली नाही, तर प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं आय डीमधून इथं बॅलन्स जे आहे कटून जाईल व तुमचा जो काही फॉर्म आहे इथे सक्सेसफुली होऊन जाईल. तर Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. जर पीक विमा संदर्भात तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील तर अशा पद्धतीने तुम्ही सी एस सीच्या मार्फत पीक विमा भरू शकता. अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब.